मिरज मार्केटमधील एसटी बस थांबा बनला बॅनरबाजीचा अड्डा, प्रशासनाचे डोळेझाक. मिरज मार्केट परिसरातील महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे बस थांबा केंद्र हे प्रवाशांसाठी सोयीचे ठिकाण असावे अशी अपेक्षा असताना ते आता बॅनरबाजीचे केंद्र बनले आहे. आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून साकारलेला हा थांबा केंद्र आता नियमभंगाचे प्रदर्शन ठरत आहे. पूर्वी या ठिकाणी काही बेवारस नागरिक कपडे वाळवत असल्याची तक्रार होती, तर कधी मद्यधुंद अवस्थेत लोक येथून पडून राहत. परंतु आता तर अतिरेक झाला असून एका युवा नेत्याचा वाढदिवसाचं मोठं बॅनर चक्क या एस टी थांब्यावर लावण्यात आलं आहे. त्यामुळे संपूर्ण थांबा केंद्र झाकले गेले असून प्रवाशांना होणाऱ्या गैरसोयीकडे राज्य परिवहन मंडळाने डोळेझाक केल्याचा आरोप होत आहे. यावर राज्य परिवहन मंडळ कोणती कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दरम्यान महापालिकेच्या अतिक्रमण विभागावरही प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. कारण सामान्य होर्डिंग्सवर कारवाई केली जाते, परंतु हा बॅनर हटवला जाणार का याची उत्सुकता आहे.